स्वागत करतो, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो.
थोडी थंडी वाजायला लागलेली आहे, जरा गार हवा सुटलेली आहे आणि भूक लागलेली आहे असा अंदाज आला आहे मला चेहऱ्यावरनं. त्यामुळे सगळ्यांनी हात वर करून घोषणा द्यायची आहे. यशवंत क्रांती संघटनेचा, यशवंत क्रांती संघटनेचा, अहिल्या माता की, अहिल्या माता की.
त्यांची नावं घेत नाही समोरच्यांची, आपल्याला वेळ खूप कमी आहे. संख्या दिवसेंदिवस वाढत आहे, म्हणजे आपण 145 कोटीच्या वर आकडा गेला आहे, पण मेंढ्या, शेळ्या, जनावरांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. त्याचा आपण कधीतरी विचार केला पाहिजे की लोकांची गरज काय आहे सध्या? अंडी, मांस आणि दूध. दुधाची कमतरता आहे, अंड्याची कमतरता आहे आणि मांसाची कमतरता आहे. जर आता आपण बघितलं बांबोड्या गावातलं तर रविवारी 500 किलो मटण लागतं आणि ते मटण येतं बाहेरून. मग आपण का तयार करणार नाही? तर भविष्याच्या दृष्टीने आपण आत्तापासून बंदिस्त मेंढी पालन किंवा शेळी पालन याचा विचार केला पाहिजे नवीन पिढीने. आणि जे जुनी लोक आहेत, आता इथे किती मेंढेवाले आहेत, परवा मी सांगितलं की लसीकरण करून घ्या. किती जण, फक्त 4 जणांनी लसीकरण करून घेतलं. म्हणजे आपण जे ऐकलंय ना त्याचं थोडं जर काय करायचं की आपण ऐकलेल्याचा काय म्हणायचं आहे वापर करून आपल्या मेंढ्या कशा वाचतील ह्याचा सल्ला आहे तो आपण उपयोगात आणला पाहिजे. नाहीतर काय आहे, ऐकायचं ह्या कानानं ऐकायचं आणि ह्या कानानं सोडून द्यायचं.
त्याला काय उपयोग नाही. आपल्याला करायचं आहे ना हा उद्योग, ते वापरायचं. <laughs> तर ही पद्धत आहे ना आपण बदलली पाहिजे काळाच्या वेगात. काळाचा जर वेग एवढा फास्ट आहे, सध्याचं जग एवढं बदलत आहे की आता घरात आता अशी सिस्टीम आहे की घरात मी गेलो ना, इथून गाडी चालू केली ना तर एसी चालू होणार, घरातले एसी चालू होणार, वॉशिंग मशीन चालू होणार, लाईट चालू होणार. असं जग बदलतंय आणि आपण का बदललं नाही पाहिजे? आताचं जग हे विज्ञानाचं युग आहे आणि विज्ञानाच्या युगात आपण बदललं पाहिजे. सध्या तर आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे इंडस्ट्री 4, म्हणजे एवढा बदल होतोय ना, म्हणजे कोरोना नंतर ह्या जगात. पण ज्याची अंडी, मांस आणि हे लॅबमध्ये तयार झालंय, कुठं बघितलंय का तुम्ही? एखादे एक कारखाना आहे, त्याच्यात अंडी तयार झाले, दूध तयार झाले, मांस तयार झाले. हे तयार करायला आपल्याला खाली जमिनीवरच होते. एक वेळ आपल्या भाजीपाल्या एखाद्या लॅबमध्ये तयार होतील किंवा शेडमध्ये तयार होतील, पण हे जे आपण अंडी आहे हे कोंबडीचा फार्मच टाकायला लागेल. मांस तयार करायला बकऱ्या पाळायला लागतील किंवा मेंढ्या पाळायला लागतील, आणि दूध तयार करण्यासाठी आपल्याला गाईच पाळायला लागतील किंवा म्हैशी पाळायला लागतील. हे तुम्ही डोक्यात घ्या, कारण ह्याची जी गरज आहे आपण आहे ना, हे सगळं खूप कमी गरज आहे. सध्या आता कोल्हापूर पाहिलं तर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मटण खपणारा जिल्हा हा. मग तुमच्या जिल्ह्यामध्ये बाहेरून सांगोला भागातून मटण येतंय किंवा आटपाडी भागातून, मग तुम्ही का तयार करू शकत नाही? इथला माल इथेच विकला तर तुम्हाला अजून दर जास्त भेटेल. हा विचार जरी घेऊन गेला तुम्ही आणि ह्याच्यावर काम केलं तर नक्कीच याच्यामध्ये बदल होईल. दुसरी गोष्ट लसीकरण आहेत. एक तुम्हाला 2-3 मुद्द्यावर सांगतो. लसीकरण 4-5 लसीकरण असतात जनावरांमध्ये. एक असतं लाळीचं, त्याचं एक वाघमोडे साहेब एक लोकांमध्ये एक काय म्हणायचं आहे असं झालंय की दूध कमी येतं. कुठलीही लस आहे दूध कमी येणारच आहे, कारण ती जिवंत असती, सुजणार आहे. आपण चोळलं तर ती काय सुजत नाही. त्यानंतर दुसरी असते PPR. शासनाचा एक कार्यक्रम आहे 2030 सालापर्यंत, माननीय मोदी साहेबांनी 2030 पर्यंत PPR हा रोगच कायमचा घालवायचा आहे. त्यासाठी लसीकरण प्रत्येक मेंढीचं वर्षाला लसीकरण आहे, तर आपण प्रत्येकाने करून घ्यावं. ते जर शासनाची लस आहे त्यांच्याकडून करून घ्यावं. संपली तर काय 100 रुपयाला बाटली येते, काय खूप किंमत त्याची नसते. आपण जर लसीकरण जनताचं औषध ह्या 2-3 जरी गोष्टी केल्या तरी खूप बदल होईल. खूप काय जास्त करायची गरजच नाही. आणि जे व्हॉट्सअपवर येतात ना महागडे औषध, कसं असतं माहित आहे का, कंपनी प्रत्येक जण विक्री करण्यासाठी हे औषध खूप चांगलं आहे असं व्हॉट्सअपला पाठवून देतो. तुमच्यातला एक जण घेतो. आता मी होतो ना धुळे जिल्ह्यात, तिथे एक पद्धत काय होती, ह्यांच्यातला एक पुढारी बघायचा, पुढारी बघायचा आणि त्याला सांगायचं हे औषध खूप चांगलं आहे. तो MR त्याला घेऊन जायचा, तो प्रसिद्धी करायचा त्या औषधाची की एक नंबर औषध, पण त्या औषधाचा रिझल्ट. पण आपण काय करायचं, एकाने केलं का सगळेजण तेच औषध पाजत. तर तसं काय करू नका. वर्षातून प्रत्येक 3 महिन्याला जंताचं औषध पाजायचं, एवढं लक्षात ठेवा. दर 3 महिन्यांना पाजायचा, एकच औषध रिपीट करायचं. आलं लक्षात? प्रत्येक सीझनच्या अगोदर एक औषध पाजायचं आणि ते रिपीट करायचं नाही. साधं जंताचं औषध द्यायचं झालं. त्यानंतर लसीकरण, एक लाळाचं, PPRचं. नंतर इथं पाऊस खूप जास्त असतो, जरबा आजार माहित असतं, मान वाकडी होती बघा, लाळ गळती, तुम्ही काय म्हणता माहित नाही त्याला, जरबाच ना. आता त्याची एक लस येते, तर त्याचं लसीकरण करून घ्यायचं. 700 रुपयाला 50 डोसेस येतात, ते करून घ्यायचं, तो आजारच येणार नाही. आणि पावसाळ्याच्या आधी हायटेक मारायचं. तो आजार कधी जास्त होतो माहित आहे का? ज्या तो डासामुळे आजार होतो. जिथं ज्यावेळेस तुम्ही मेंढर ना दलदलीच्या भागात चारता ना त्यावेळेस तो आजार होतो. त्यामुळे काय करायचं, ज्यावेळेस अशी परिस्थिती येते की जास्त पाऊस झाला ना आपण दलदलीच्या भागात मेंढ्या चारतो, तर त्यावेळेस तुम्ही ते हायटेक नावाचं एक इंजेक्शन मारलं ना, म्हणजे जर तुमच्या मेंढींना डास चावला तर डासच मरतील सगळे, जेवढे डास आहेत ना तेच मरून जातील, किंवा माश्या, एक सुद्धा गोचीड राहणार नाही, डास राहणार नाही. त्याच्यामुळे ते एक औषध मारायचं. पाऊस ज्यावेळेस पावसाळा सुरुवात होतो त्याच्या अगोदर. त्यानंतर दुसरी एक लस ETVची, फडफड्या बघा, लगेच जनावर हिरवं गवत खातं लगेच मरून जात. तो फडफड्या नावाचा आजार असतो एक, लगेच खाल्लं का लगेच मरून जाणार, पोट फुगणार. मग त्याच्यासाठी पावसाळ्याच्या अगोदर ETV लस असते. ती वर्षातून 2 व्हायची आणि ती आयोडीन मध्ये बुडवायची.